मंद्रुप येथील महात्मा फुले महाविद्यालयातील विद्यार्थी मोहम्मद रफी मुक्तियारअली मकानदार यांनी सन दोन हजार चोवीस एस एस सी बोर्ड परीक्षेत नव्वद पॉईंट ऐंशी टक्के मार्क घेऊन महाविद्यालयात प्रथम क्रमांक पटकावला आहे. या विद्यार्थ्याला सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस महाविद्यालयाकडून आदर्श विद्यार्थी म्हणून गौरव करण्यात आले होते. त्याला हा यश संपादन करण्यासाठी महाविद्यालयाचे मुख्याध्यापक व सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांचे सहकार्य लाभले आहे. या यशाची सर्वत्र स्तरातून अभिनंदन व कौतुकाची वर्षाव होत आहे. यावेळी मोहम्मद मकानदार यांचे आरिफ शेख मित्र मंडळाकडून शाल, श्रीफळ, हार घालून त्याचे यथोचित सत्कार करण्यात आला. यावेळी हुसेनशाह मकानदार, मनसूर अली मकानदार, विश्वनाथ कुमठेकर, आरिफ शेख, मशाप्पा कोळी, संतोष पुजारी, मल्लिकार्जुन कांबळे, वकील बंडगर, कुमार जोशी आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते.